मुंबई वडोदरा महामार्गावर पोलिसांवर दगडफेक झाल्याची बातमी आहे. महामार्गाच्या कामातील अतिक्रमण हटवताना ही दगडफेक करण्यात आलेली आहे. बंदोबस्ताला असलेल्या पोलिसांवर महिलांनी ही दगडफेक केली आहे. डहाणूतील गंजाड गणेश बाग येथे ही घटना घडलेली आहे. दगडफेक करणाऱ्या तीन महिलांना आता पोलिसांनी अटकही केलेली आहे. तर याबाबत अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल आपल्यासोबत आहेत. निकेश, पालघरमध्ये महामार्गाच्या कामादरम्यान अतिक्रमण हटवण्यासाठी आलेल्या पोलिसांवर ही जी दगडफेक करण्यात आलेली आहे, काय अधिकची माहिती समोर येते?
नक्कीच प्राची, पालघरमधील डहाणूतील गंजाड गणेश बाग येथील ही घटना आहे. सध्या मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गाचा काम जरा जसं सुरू आहे आणि या कामाचा अडथळा साठी येणारे जे अतिक्रमण आहे ते हटवण्याचं काम पोलिसांकडनं केलं जात आहे. मात्र याला विरोध म्हणून तेथील काही जे रहिवासी आहेत, जे ज्यांची घरं त्या ठिकाणी होती, त्यांनी या त्याला विरोध केलेला आहे आणि त्यांनी सरळ पोलिसांवरती जी आहे ती दगडफेक केलेली आहे. काही महिलांकडनं ही दगडफेक करण्यात आलेली आहे आणि या दगडफेकीमध्ये डहाणू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुधीर संके हे गंभीररित्या जे आहेत ते जखमी झालेले आहे. मुंबई वडोदरा मार्गासाठी भूसंपादन केलेल्या जमिनींवरती जी घरं जी आहेत ती निकषित करण्याचं काम करत असताना हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. आता पोलिसांनी त्या महिलेंना ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील कारवाई जी आहे ती सुरू आहे.
धन्यवाद निकेश, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.